या.
पैलवान गोरखजी खंडाळे यांचंही सहर्ष स्वागत आहे.
स्वयंसेवक आनंदा गुंजाळ नाश्ता झाल्यावरती सर्व स्वयंसेवक इथे घेऊन यायचे.
पारथरी पोझिशन आहे.
सर्व स्वयंसेवक.
दोन्ही गुडघे टेकलेले होते, बाहेर गेला त्यावेळेला, त्याच्यामुळे challenge loss, blue one point. Cut काय काय दोन्ही गुडघे टेकलेले. अरे सिटिंग पोझिशन मध्ये मग तू काय मागितलं होतं? तू काय मागितलं होतं?
उद्योजक संतोषजी गावडे, पैलवान सापते यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर सौरभ मराठे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. समीर पलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
अहिल्यानगर शहराचे आमदार मान्य संग्रामभाई अरुणकाका जगताप यांचे विश्वासू सहकारी, त्यांच्या प्रत्येक कार्यासाठी खांद्याला खांदा लावून काम करणारे पैलवान सचिनजी पवार, पैलवान संभाजी पवार, जितू बनकर, वैभव दळवी, मोहनजी गुंजाळ यांचं सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
कुस्ती चालू झाली आपल्याला मान्यवरांना बोलवण्यात येईल.
गुंड सर, आंतरराष्ट्रीय पंच गुंड सरना विनंती आहे, आखाडा क्रमांक एक वर चॅलेंज झालेला आहे. माते आखाडा गुंड सर. एन I S कुस्ती कोच आंतरराष्ट्रीय पंच गुंड सर, माते आखाडा क्रमांक
सातव सर आहेत.
हा सातव सर.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेवजी बडरे, मारुती सातव सर. माथी आखाडा क्रमांक एक वरती चॅलेंज झालेला आहे.
मॅट आखाडा क्रमांक दोन वरती चालू असलेली प्रेक्षणीय कुस्ती ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर विरुद्ध ज्योतिबा अटकळे सोलापूर.
ए रेड कोच, बाकीचे साईडला चला.
Blue one point. रेडचं डोकं पहिले टेकले बाहेर.
Blue one point challenge loss.
Mohan, Mohan ते बाहेर काढा ना, ते कोण आहेत ते पहिले मागचे मागचे ते मधले. मोहन तुमच्या समोरचे त्यांना बाहेर काढा की.
Again blue one point.
हा.
पुन्हा कुस्तीला सुरुवात.
हॅलो.
चला कुस्ती करा पैलवान, कुस्ती करायची. चालू कुस्तीनंतर पासष्ट किलो पैलवान तयार राहायचा आहे. निखिल पवार लातूर लालपट्टी, कुमार देशमाने अहिल्यानगर निळीपट्टी, सद्दाम शेख कोल्हापूर लालपट्टी, आविष्कार गावडे पुणे शहर निळीपट्टी, तुषार माने मुंबई उपनगर लालपट्टी, शनिराज निंबाळकर सोलापूर निळीपट्टी तयार.
संपलेल्या कुस्तीमध्ये ज्योतिबा अटकडे सोलापूर विजयी.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे. निखिल पवार लातूर लालपट्टी, कुमार देशमाने अहिल्यानगर निळीपट्टी तयार.
धाराशिव कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष पैलवान विशाल नाना देवकर यांचंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय चव्हाण पुणे शहर लालपट्टी विजय.
चालू कुस्तीनंतर
पुढची कुस्ती लावण्यासाठी
ब्याण्णव किलो वजन गट मॅट विभागाला प्रारंभ होतोय.
सौरभ मराठे अहिल्यानगर लालपट्टी, समीर शेख धुळे निळेपट्टीमध्ये या मधने सर.
विनायक भोसले मुंबई शहर लाल पट्टी आणि अभिजित भोईर पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचं आहे.
पुढची कुस्ती लावण्यासाठी
पासष्ट किलो सेमी फायनल
मॅट क्रमांक एक वरती
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी स्वयंसेवक आनंद गुंजाळ व त्यांच्या सर्व स्वयंसेवकांना विनंती करतो की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी मॅट माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे.
आर आर्यन पाटील कोल्हापूर रेड काशोम,
ही जी माती
मनीष बनगर मुंबई उपनगर सेमी फायनल पासष्ट किलो मॅट क्रमांक दोन वरती
माती काका काका शेळके काका शेळके त्यांच्यासोबत जा.
माते आखाड्याजवळचे सर्व पैलवान
तयार राहा पैलवान.
मोहनराव जा ना तुम्ही पण.
बाहेर चालायचं आहे. माते आखाड्याजवळचे.
अहो त्यांनी माती बारीक केली एवढी. अहिल्यानगर जिल्हा बोला,
मधने सर, ती कुस्ती बरोबर आहे ना? चेक करा बरं एकदा,
ब्याण्णव किलो मॅट विभागाला प्रारंभ होईल.
सौ
विनायक भोसले मुंबई शहर लाल पट्टीमध्ये हजर राहायचं आहे आणि अभिजित भोईर पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचं आहे मॅट क्रमांक एक वरती.
बरोबर आहे का?
आर्यन पाट
चेक करतायत, चेक कर.
सौरभ काकडे बीड लाल पट्टी आणि मोईन मुलानी सोलापूर निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचं आहे.
ही माती
सौरभ मराठे बाबा
बाळकृष्ण शेळके सोलापूर लाल पट्टी आणि श्रेयश घाट कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचं आहे.
सौरभ मराठे अहिल्यानगर लालपट्टी, समीर पलवान धुळे निळेपट्टी
हो थांबा, कुस्ती थांबवती. समीर पैलवान आहे का ते? समीर पैलवान
आर्यन पाटील कोल्हापूर रेड काशोम विरुद्ध मनीष बनगर मुंबई उपनगर ब्ल्यू काशोम सेमी फायनल मॅट क्रमांक दोनच्या जवळ उपस्थित राहा.
विरुद्ध सौरव शिंदे अहिल्यानगर.
बरोबर आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
सौरभ मराठे अहिल्यानगर विरुद्ध सौरभ शिंदे अहिल्यानगर.
मी पुढची कुस्ती लावण्यासाठी आमंत्रित करतो माळशिरस पंचायत समितीचे सभापती पैलवान गौतम आबा माने, पैलवान पोपट लवटे, सर्जेराव घोडसे घोडके व त्यांच्या सर्व सहकार्यांना विनंती करतो की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी मॅट आखाडा क्रमांक दोन वरती यायचे. हलगीवाले पाहुण्यांना घेऊन या. गौतम आबा माने पंचायत समितीचे सभापती पैलवान पोपट लवटे व पैलवान सर्जेराव घोडके या मान्यवरांना.